एक लहान गावात कमल आणि शुभा नावाचे एक विवाहित जोडपं राहत होतं. ते दोघेही एकमेकांवर मनापासून प्रेम करत होते. त्यांचं आयुष्य साधं पण सुखद होतं. कमल एक शेतकरी होता, तर शुभा गहू व उडदाच्या डाळीची लागवड करून त्या बाजारात विकत असे. एक दिवस कमल गावातील बाजारात गेला. तिथे त्याला एक वृद्ध व्यक्ती भेटले. वृद्ध व्यक्ती जवळपास 80 वर्षाचे होते, पण त्यांच्या डोळ्यात जीवनाची चव होती. त्या व्यक्तीने कमलला विचारले, "तू किती खुश आहेस?" कमल म्हणाला, "मी आणि माझी बायको खूप खुश आहोत. आमचं साधं जीवन आहे, पण प्रेमामुळे सर्व काही उत्तम आहे." वृद्ध व्यक्तीने हसून उत्तर दिले, "सुख म्हणजे काय? हे एक अनमोल भेट आहे. त्याला वाढवायला लागतात, जसं आपण पिकांना पाणी आणि काळजी देतो." कमल त्या वृद्ध व्यक्तीच्या विचारांनी प्रभावित झाला. त्याने त्यांचं लक्ष दिलं की जरी त्याचं जीवन साधं असेल, परंतु या साध्या गोष्टीत असलेल्या प्रेमानेच त्यांना खऱ्या सुखाचा अनुभव दिला होता. आलेला विचार करून कमल घरी परतला आणि शुभाला बोलावलं. त्याने वृद्ध व्यक्तीचे विचार तिला सांगितले. ते दोघेही त्याच विचारात मग्न झाले. त्यांनी ठरवले की प्रेमाला फक्त शब्दातून व्यक्त करण्यापेक्षा त्याला कृतीमध्येही दाखवणार. त्या दिवसानंतर कमल आणि शुभा एकमेकांसाठी छोटी छोटी गोष्टी करण्यास सुरुवात केली. कमलने सकाळी लवकर उठून शुभासाठी चहा बनवला, तर शुभा हरवलेली वस्तू शोधून काढली. एकमेकांच्या आनंदात आणि दुःखात सहभागी होऊन त्यांनी आपलं नातं आणखी मजबूत केलं. कधीकधी साध्या गोष्टीतून जीवनातील खरे सुख मिळतं. त्यांनी एकमेकांची कदर करण्याचा, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा संकल्प केला. त्यांच्या प्रेमामुळे त्यांचे आयुष्य अनमोल बनले. कथा शिकवते की प्रेम म्हणजे फक्त हसणे किंवा एकमेकांना आवडणारे शब्द बोलणे नाही, तर एकमेकांसाठी केलेल्या छोटी छोटी कृत्या आणि काळजी घेणे यामध्येच खरी सुखाची भावना आहे.